नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचारवेदच्या REBT या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर एलिस यांच्या मते आपला मूळचा पिंड हा असा आहे. There are 5 biological dispositions. पहिलं म्हणजे जडत्व म्हणजेच इनर्शिया. सेकंड is आपण बदल स्वीकारत नाही, we are averse to change. Third is pleasure seeking attitude. Fourth is error prone and fifth is crooked and irrational. आणि एलिस यांच्या मते जर तुमचं असं म्हणणं आहे की मी काही अशी नाही आहे बरं का, तर तुम्ही तुमचं जीवन तसं बरंच शिस्तीत जगत आहात आणि तुमच्यावर तुम्ही बरंच काम केलेलं आहे. एलिस यांच्या मते जे लोक असं म्हणतात की मी काही चुका करतच नाही, तर <laughs> they are either stupid or ignorant. ते एक तर मूर्ख तरी आहेत, नाही तर अज्ञानी तरी आहेत. चुका करणं हे स्वाभाविक गोष्ट आहे, पण आपल्या चुका ज्या आहेत त्या आपल्याकडनं मान्य होत नाहीत. आपण आपल्या चुकांचं समर्थन करत राहतो, क्लॅरिफिकेशन देत राहतो, कारणं देत राहतो. चूक म्हणजे अपयश म्हणून आपण पाहतो. असं कसं माझं चुकलं, अशी चूक माझ्याकडनं होऊच कशी शकते वगैरे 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 असं आपण नावं ठेवतो स्वतः. त्यामुळे एकतर आपण नावं ठेवतो किंवा चूक का झाली याची आपण कारणं देत राहतो. पण हे दोन्हीही करायचं नाही आहे. आणि यासाठी आपल्याला गरज पडते ती विवेकबुद्धीची. उद्या पाहूया आपण विवेकी विचार का केले पाहिजेत. <laughs> आज हे जे आधीचे जे 5 मुद्दे सांगितलेत, ह्या 5 मुद्द्यांवर तुम्ही तुम्हाला जोखून बघा बरं. शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.